नमस्कार लाडक्या बहिणींनो लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे खुशखबर आहे ज्या महिलांना आतापर्यंत लाडकी बहिणी योजनेचा एकही रोपा भेटला नाही त्या महिलांना आता थेट त्यांच्या अकाउंटवरती सहा हजार रुपये जमा होणार आहे तर हे कोणत्या तारखेला जमा होतील ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत व्हिडिओ शोधपर्यंत बघा तुम्हाला आता किती पैसे येतील हे सुद्धा आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत तर महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी लाडकी बहीण ही सुरू केली आहे तर यातील काही महिलांना पैसे आले आहेत तर अद्याप काही महिलांना आणखीही पैसे आलेले नाही पण ज्या महिलांना पैसे आले आहे तर त्यांना किती पैसे मिळतील ज्या महिलांना अद्याप आणखी एकही रुपया भेटला नाही त्या महिलांना किती पैसे मिळतील ते सविस्तर आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहोत व्हिडिओ शॉटपर्यंत बघा तर मित्रांनो इथं बघू शकता राज्यातील महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे आणि ती लोकप्रियसुद्धा झालेली आहे दोन कोटीहून अधिक महिलांना याचा लाभसुद्धा मिळाला आहे तर या अंतर्गत महिलांना आता दरमहा दीड हजार रुपये देण्यात येत आहे तर इथं आणखी बघू शकता जुलै दोन हजारपासून पासून ही योजना लागू करण्यात आली होती ज्या महिलांना आता म्हणजे ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला होता आणि आणखी महिलांनी समज फॉर्म भरलेला नसेल तर आणखीसुद्धा आता डेटसुद्धा वाढवण्यात आलेली आहे तर इथं बघू शकता राज्यातील महिलांना सुरुवातीला फॉर्म भरले होते त्या अकाउंट त्यांच्या अकाऊंटवरती रक्षाबंधनापूर्वी म्हणजे रक्षाबंधनाच्या मुहूर्तवाला जुलै ऑगस्ट मिळून असे हप्ता त्यांच्या खात्यामध्ये हा महिलांचा तीन हजार रुपयेसुद्धा खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता तसेच अनेक महिलांचे फॉर्म भरून पहिला आणि दुसरा हप्तासुद्धा मिळाला नव्हता तर त्यांनासुद्धा तिसरा हप्ता थेट त्यांच्या साडेचार हजार रुपये हे त्यांच्या अकाउंटला आले आहे आणि पंचवीस सप्टेंबर सप्टेंबरपासून तिसरा हप्ता वितरण करण्यासाठी सुरुवात केली होती पण त्या अगोदरच म्हणजे एकोणतीस तारीख ही देण्यात आली होती तर पंचवीस तारखेपासूनच हे पैसे जमा होण्याला सुरुवात झाले होते हे सर्व खात्यामध्ये हे पैसेसुद्धा साडेचार हजार रुपये ज्या महिलांना जुलैपासून पैसे, पैसे भेटलेले नव्हते हो तर त्यांना जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर असे मिळून साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले होते तर तसेच मात्र सप्टेंबरच्या आधी फॉर्म भरून ज्या महिलांना अकाउंटमध्ये एकही रुपया जमा झाला नाही तर त्या महिलांसाठी अकाउंटमध्ये पुढच्या महिन्यात थेट सहा हजार रुपये जमा होतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे म्हणजे सप्टेंबरमध्ये अर्ज केलेला असताना त्यांना आतापर्यंत एकही रुपया भेटला नसेल तर तशा महिलांना सहा हजार हे येत्या जे काही ऑक्टोंबरमध्ये आहे तर ते त्यांना सहा हजार रुपये मिळणार आहे त्यामुळे तुम्ही सप्टेंबरच्या आधी अर्ज केला असेल तर काळजी करायची गरज नाही तुम्हाला पैसे जुलै जुलैपासूनच मिळणार आहे जुलै ते सप्टेंबरपर्यंत सर्व हप्ते तुम्हाला मिळतील ते मिळूनच तुम्हाला सहा हजार रुपये मिळणार आहे तर ज्या महिलांना सप्टेंबरनंतर आपला फॉर्म भरला आहे तर त्यांना जुलै ऑगस्ट ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही त्यांना केवळ सप्टेंबरचाच हप्ता मिळाला आहे म्हणून तिसऱ्या हप्त्यात देखील त्यांना दीड हजार रुपयेही येतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे तर ही महत्त्वपूर्ण माहिती आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलो होतो तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त, जास्त महिलांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही कळेल की ज्या महिलांना आणखी एके रोपा भेटला नाही तर त्यांना ऑक्टोंबरमध्ये हे सहा हजार रुपये मिळतील आणि त्यांना घाबरायची काही गरज नाही त्यांच्या खा त्यांचा हा अप्रूव्हल असेल आणि त्यांचं आधार कार्ड बँकेची संलग्न असेल लिंक असेल तर त्या महिलांना हे पैसे लवकरच मिळणार आहे तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म भरलेला असेल अप्रूव्हल असेल तर तुमचे जे काही आणखी एकही रुपये भेटला नसेल तर त्या महिलांना आता सहा हजार रुपये मिळतील आणि तसेच आणखी एक अपडेट आलेले आहे की अजित पवार यांनी असंही सांगितलं आहे की जे दिवाळीची भावबीज आहे त्या भावबीजीला सुद्धा तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा करणार आहे तर अशा मिळून त्यांच्या खात्यामध्ये ते तीन हजार रुपये सुद्धा ह्याच दहा तारखेच्या आतमध्ये जमा होणार आहे तर मित्रांनो आपल्याला एवढे आवडलं असेल तर जास्तीत जास्त महिला на Шергара.